स्वतःला तिथे त्या ठिकाणी नगरपालिकेला उमेदवार सुद्धा देता आला नाही. एकीकडे म्हणायचं आम्ही शेका पक्षाचा सातबारा कोरा करायला निघालोय आणि मग आतून तिथे अलिबागला शेका पक्षाची हातमिळवणी करायची. रोह्याला रोहा बदलतोय म्हणण्यापेक्षा आधी अलिबागकडे ते त्यांनी जरा लक्ष दिलं असतं तर बरं वाटलं असतं. आमच्याकडनं उमेदवार पळवावे लागतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाला उमेदवारी देतंय हे वाट बघत थांबलेली ही मंडळी आहेत.
तटकरेंच्या घरातच महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी बंडखोरी आहे आणि त्यांच्या मुलांनी असं बालिश वक्तव्य करणं हे काय शोभनीय नाही आहे. रोह्यामध्ये तर त्यांच्या विरोधात सगळे लोक एकत्र आलेत, हा त्यांचा फेल्युअर आहे.
Raigad जिल्ह्यातील शिवसेना भाजपमधील वाद सर्वश्रुत आहे. नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने महायुतीमधील दोन्ही घटक पक्षातील वाकयुद्ध चांगलंच रंगलंय. अलिबाग नगरपालिकेत आमदार महेंद्र दळवी यांना उमेदवार मिळाला नाही, त्यांनी शेकापशी हातमिळवणी केल्याचा गंभीर आरोप माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी केला आहे. शेकापचा सातबारा कोरा करण्याची भाषा करणारे त्यांच्याशी सेटलमेंट करीत आहेत, ही दुपटीपणाची भूमिका आहे. रोह्यात देखील त्यांना उमेदवार नाहीत, आमच्याकडून उमेदवार पळवावे लागले, असं अनिकेत तटकरे म्हणाले आहेत. अनिकेत तटकरे यांच्या आरोपांना आमदार दळवी यांनी उत्तर दिलंय. अनेक वेळा पक्ष बदलून बंडखोरी करणारं तटकरे कुटुंब आहे. जागा वाटपात अलिबागची जागा आम्ही भाजपला सोडली आहे, तिथं आम्ही महायुती म्हणून लढतो आहेत, तिथं अनिकेत तटकरेंनी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये, असा सल्ला महेंद्र दळवी यांनी दिलाय. जिल्ह्यात इतरत्र काय झालंय ते बघा, रोह्यात सगळे पक्ष त्यांच्या विरोधात एकत्र आले, हे त्यांचं फेल्युअर असल्याचं दळवी म्हणाले आहेत.
अलिबागचे आमदार स्वतःला तिथे त्या ठिकाणी नगरपालिकेला उमेदवार सुद्धा देता आला नाही. आता तिथं काय कॉम्प्रोमाइज झाले मला माहीत नाही. एकीकडे म्हणायचं आम्ही शेका पक्षाचा सातबारा कोरा करायला निघालोय आणि मग आतून तिथे अलिबागला शेका पक्षाची हातमिळवणी करायची. आता ही दुटप्पेपणाची भूमिका ही एकदा लोकांच्या समोर सुद्धा आली पाहिजे. रोह्याला रोहा बदलतोय म्हणण्यापेक्षा आधी अलिबागकडे ते त्यांनी जरा लक्ष दिलं असतं तर बरं वाटलं असतं. रोह्यात पण आज त्यांना उमेदवार नाहीत, आमच्याकडनं उमेदवार पळवावे लागतात. 2:55 राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाला उमेदवारी देतंय हे वाट बघत थांबलेली ही मंडळी आहेत.
तर मुळात तटकरेंच्या घरातच महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी बंडखोरी आहे. आत्तापर्यंत आपण बघितलं की अनेक वेळा बंडखोरीतनं पक्ष अदलाबदल केलेले ते एकंदर कुटुंब आहे आणि त्यांच्या मुलांनी असं बालिश वक्तव्य करणं हे काय शोभनीय नाही आहे. अलिबागची निवडणूक ही वेगळ्या धाटणीची निश्चित आहे. आपण ती सीट भारतीय जनता पार्टीला सोडली. ज्या जिल्ह्यामधल्या नगरपालिकेच्या नगरपंचायत निवडणूक आहेत तिथं नगरपालिकेच्या संदर्भातले सीट शेअरिंग झालेलं आहे आणि तर त्या त्या पक्षाला ते लढत आहेत. त्यामुळे आम्ही खाली 5 सीट तर नक्की लढतो.
आता मुरुड आमची स्थावर असणारी आहे, तर आम्ही त्या ठिकाणी सत्तेत आहोत, त्यामुळे मुरुड आमचा अधिकार आहे. त्यामुळे अलिबाग माझ्या मतदारसंघातली भारतीय जनता पार्टी दिली, त्यामुळे एकत्र मिळून महायुती आम्ही व्यवस्थित काम करतो. त्यामुळे अनिकेत याच्यामध्ये मिठाचा खडा करण्याचा प्रयत्न करतो. खरं म्हणजे हा प्रश्न त्यांच्या वडिलांना विचारला पाहिजे की पेणमध्ये काय झालं, श्रीवर्धनमध्ये काय झालं, तळ्यामध्ये काय झालं, माणगावमध्ये काय झालं, रोह्यामध्ये काय झालं. रोह्यामध्ये तर त्यांच्या विरोधात सगळे लोक एकत्र आलेत, हा त्यांचा फेल्युअर आहे.